हे बघा, माऊ बघा उठली रात्रीचे पावणे तीन वाजता, म्हणजे दोन वाजल्यापासूनच उठून बसले, अजून काही झोपली नाही. तुम्हाला घड्याळ दाखवते, थांबा. तर बघताय तुम्ही, रात्रीचे पावणे तीन वाजले आणि माऊचं चालले खेळायचं. आणि ही बोलते, मम्मी आपण हॉरर व्हिडिओ बघूया, हॉरर. इथे मलाच भूताची भीती वाटते आणि हिला हॉरर व्हिडिओ बघायचं. काय सांगायचं आता हिला? मग हॉरर व्हिडिओ नको ना बघायला, मला भीती वाटते.
मी तुझ्या बरोबर आहे.
तू माझ्या बरोबर आहेस तरी पण मला भीती वाटते ना.
हा. नाही आहे.
आहेस तू?
हा.
तू मला काय नाही होऊन देणार ना?
हा.
तू मला काय नाही होऊन देणार ना?
भूत नाही येणार.
म्हणजे भूत नाही येणार? मला वाटलं भूत येईल. <laughs> आता झोपूया आपण. हम्म? झोपूया.
हा.
गुड नाईट बोल मग सगळ्यांना.
Good night.
Sweet dream.
Three,
Take care.
three, Bye.
Bye.